सलग चार दिवस झालेल्या मुसळधार पाऊस आणि इसापूर धरणातून सोडलेल्या अतिरिक्त पाण्यामुळे यवतमाळच्या पुसद तालुक्यातील गौळ बुद्रुक, जगापुर, देव गव्हान या गावातील पिकाचे अतोनात नुकसान झाले. सलग चार दिवस झालेला मुसळधार पाऊस आणि इसापूर धरणातून सोडलेल्या अतिरिक्त पाण्यामुळे यवतमाळच्या पुसद तालुक्यातील गौळ बुद्रुक, जगापुर, देवगव्हाण या गावातील पिकांचे अतोनात नुकसान झाले. चार दिवस पैनगंगेला पूर परिस्थिती राहिल्याने परिसरातील ओढ्याला आलेल्या पुराचे पाणी हे ओढ्यात तुंबले. परिणामी अतिमुसळधार पावसाचा पिकांना फटका तर बसलाच, पण ओढ्या, नाले आणि नदीकाठचे पीक अक्षरशः सडून गेली. शेतकऱ्यांचा संपूर्ण खरीप हंगाम वाया गेला. शेकडो हेक्टरवरील सोयाबीन, तूर, उडीद, मूग, भाजीपाला वर्गीय पिके सडून गेली. या नुकसानग्रस्त भागांचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी गौळ बुद्रुक येथील शेतकऱ्यांकडून मायबाप सरकारकडे करण्यात येत आहे.
माझं नाव बाळासाहेब सूर्यकांतराव देशमुख, गौळ बुद्रुक, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. माझे गाव मा- माझे शेत पैनगंगा नदीच्या काठावर असून माझ्या शेतात एकर हळद खरडून गेलेली आहे. नदीचे इसापूर धरणाचे पाणी सोडल्यामुळे वरून अतिवृष्टी जास्त झाल्यामुळे माझ्या शेतातील पूर्ण पीक वाहून गेलेलं आहे. हळद वाळून गेलेली आहे. ऊसाचं पण नुकसान आहे, सोयाबीनचं पण आहे. जास्तीत जास्त सरकारनं पंचनामा करून भरपूर मदत द्यावी ही चौकशी करून उपस्थित आहे. एकही अधिकारी आलेला नाही इकडे याला हे करण्यासाठी.